आता एक मोठी बातमी पुण्यातून समोर येते. दीनानाथ रुग्णालयासंदर्भात धक्कादायक माहिती समोर आली आहे. गरीब रुग्णांसाठीचा तीस कोटीहून अधिकचा निधी वापरलाच नाहीये. विश्वसनीय सूत्रांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. धर्मादाय विभागाचा अहवाल सरकारला सादर करण्यात आलाय. धर्मादाय सह आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीची रुग्णालयाला भेट देण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भात धक्कादायक माहिती समोर आली आहे. गरीब रुग्णांसाठीचा तीस कोटीहून अधिकचा निधी वापरलाच नाहीये, काय अधिक माहिती?
अगदी बरोबर आहे. खरं तर आपण सगळं हे प्रकरण जेव्हापासून घडलं तेव्हापासून आपण आपल्या प्रेक्षकांना सातत्याने सांगतोय की पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे केवळ सेलिब्रिटींसाठी आणि धनदांडग्यांसाठी असल्याचं सातत्याने चर्चा जी आहे ती पुण्यामध्ये होत असते. कारण का गरीब रुग्ण त्या ठिकाणी जात नाहीत आणि जर का गरीब रुग्ण एखादी शस्त्रक्रिया जरी करायला गेले, कारण तिथं अत्याधुनिक सुविधा आहेत, तर वारेमाप पैशाची मागणी केली जाते आणि कुठल्याही योजनेमध्ये जे आहे ते बसवलं जात नाही. याचं कारण हेच आहे की मोठ्या प्रमाणामध्ये पैसा जो आहे तो श्रीमंतांकडून, धनदांडग्यांकडून आणि सेलिब्रिटींकडून त्यांना मिळतो. आणि याच्यामुळे आपण जर पाहिलं तर हे धर्मदाय आयुक्तांकडून काल जो काही अहवाल पारित केला गेला त्या अहवालामध्ये असं समजतंय की जवळपास तीस कोटींहून अधिकचा निधी विविध योजनांसाठी रुग्णांसाठी जो आलेला आहे तो रुग्णांसाठी निधी वापरलेला गेलेला नाहीये. इतकंच नाही तर महात्मा फुले जन आरोग्य असेल किंवा प्रधानमंत्री जन आरोग्य असेल, इकडून ज्या ज्या योजना दिल्या जातात त्या योजना तिथं दिल्या जात नाहीत रुग्णांना, त्या योजनांचे फॉर्म्स मिळत नाहीत, त्या योजनेबद्दलची माहिती जी आहे ती दिली जात नाही. जिथं जे जे रुग्ण जातील त्या रुग्णांना पैशाची वारेमाप मागणी जी आहे ती केली जाते. त्यामुळे हे सगळं दीनानाथ रुग्णालय मंगेशकर जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये सध्याच्या घडीला सेलिब्रिटींसाठी किंवा धनदांडग्यांसाठीच आहे. गरीब रुग्णांना धर्मदाय रुग्णालय जरी असलं तरी तिथं सुविधा मिळत नाहीत. कुठल्याही प्रकारच्या योजनांचा लाभ जो आहे तो कमी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये मिळतोय. हे या सगळ्यामुळे जे आहे ते स्पष्ट झालेलं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
निश्चित एकंदरीतच त्यामुळे आता रुग्णालय प्रशासनावरती पुन्हा एकदा एक मोठा आरोप झालेला आहे आणि या संदर्भात आता पुढची कारवाई, चौकशी कशा पद्धतीने असणार हे पाहावं लागेल. रोहन, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून तपशील हवाय.